हा कसा चेहरा मोहरा अर्थसंकल्पाचा वाटतो? दोन्ही मान्यवरांचं तू हे ऐकलंस. मुळातच यावेळचा जो आर्थिक अहवाल होता तो जसं खूप प्रांजळ होता, त्यात त्यांनी डेट बॉरोईंगचं त्यांनी थोडीशी कन्सर्न ठेवली होती त्यात, आणि एक मोठी कन्सर्न अशी होती की या एनर्जी आणि फूड हे दोन सेक्टर असे आहेत की जिथे आत्मनिर्भरतेपासून थोडे आपण लांब आहोत, तिथे थोडं काळजीचं कारण आहे. कसं वाटतं ओव्हरऑल अर्थसंकल्प?
तर आत्ताची जर जागतिक पार्श्वभूमी बघितली आपण तर ती खूप अनिश्चितता दर्शवते.
हो,
त्यामुळे काय आहे की हे बजेट सावध आहे पण स्थिर आहे. तर स्थिर का आहे?
बरोबर.
तर साधारण आपण बघितलं तर आपला GDPचं वाढण्याचा अनुमान 7% आहे. कॅड, ज्याला करंट अकाउंट डेफिसिट म्हणतात, जो खूप महत्त्वाचा पॅरामीटर आहे आपल्या इकॉनॉमीच्या अनुषंगाने, तर तो साधारण 1% आहे. मागच्या वर्षी 0.8% होता, तो कुठेतरी 1% आहे, पण तो एकदम कम्फर्टेबल झोनमध्ये आहे. त्याच्यानंतर फोरेक्स रिझर्व्स बघितले आपले तर साधारण $700 बिलियन आहेत. सो $700 बिलियन म्हणजे साधारण भारताला 50 ते 55 बिलियन डॉलर दर महिन्याला लागतात.
हो.
सो 11-12 महिन्याचं रसद आपल्याकडे आहे. जर आपली बँकिंग सिस्टीम बघितली तर ग्रॉस NPA हे 2.2% आहेत आणि नेट NPA साधारण 0.5% आहेत.
हो,
सो हे सगळं बघता आपली मॅक्रो लेवल स्थिती खूपच स्थिर आहे.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट यात अशी आहे की मागच्या वेळी जे सरकारने या वर्षभरात जे टॅक्स कट्स केले आहेत किंवा GSTचे पण कट केले आहेत, 2.0 GST ज्याला म्हणतो की ते खूप दोनच स्लॅब्स ठेवले आपण, 18% आणि 5%.
हो, 2.0 जे.
त्यामुळे झालं का की सरकारचं जे भांडवल असतं किंवा सरकारचा जो रेव्हेन्यू असतो त्याला पण थोडी कुठेतरी जाच बसली आहे. म्हणजे जर आपण नंबर्स बघितले तर आत्ता साधारण 3 लाख कोटीचा डेफिसिट आपल्याला सरकारच्या तिजोरीत दिसतोय.
हो, दिसतोय.
त्यामुळे आपण बघितलं की कुठे डायरेक्ट टॅक्स किंवा इनडायरेक्ट टॅक्स कुठे हलवला नाही आहे, तर स्थिर ठेवून सावध परिस्थिती का तर डायरेक्ट टॅक्स इनडायरेक्ट टॅक्स हलवला नाही, पण स्थिर आहे, कारण आपले कुठलं जे GDPचा रेशो आहे टॅक्स टू GDP तो साधारण 56%च्या ह्याच्यात आहे, ब्रॅकेटमध्ये आहे.
नाही आहे. हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 4.4% जे एक वर्ष आधी सांगितलं होतं तर आपण तिथेच आहे.
हो,
त्यामुळे तो अत्यंत स्थिर आणि हे खूप समतोल बजेट आहे जिथे मॅक्रो इकॉनॉमिक्सवर खूप जास्ती भर दिलेला गेलेला आहे.
बरोबर आहे. स्थिर आणि सावध आहे असं सनदचं म्हणणं आहे. विनायक, आपण मिलिंद कांबळे सरांकडे जाऊया.